जागा मिळेल त्या ठिकाणी जे आहेत त्यांनी कृपया पाठीमागे सरका आणि पाठीमागे या मध्ये बसून घ्या, विनंती आहे. बसा खाली. सावकार मद्दागी या ठिकाणी उपस्थित आहेत, आपलंही स्वागत आहे. चला कार्यकर्त्यांना विनंती आहे बसून घ्या बाबांनो.
सगळ्यांनी बसून घ्या,
सर्व कार्यकर्त्यांना विनंती, बसून घ्या,
जरा सगळ्यांनी बसून घ्या,
बसा खाली, गोंधळ करू नका. हो तुम्ही बसा दादा खाली, बसा खाली तिथं. हे पाठीमागून जे लोक येत आहेत त्यांना विनंती आहे त्या ठिकाणी बसा. आता पाठीमागचे लोक जे आहेत ते पुढे येऊ नका. मधला पॅसेज मध्ये जी जागा मोकळी आहे त्या ठिकाणी खाली बसा, बसा खाली. एक स्टेजच्या समोर जे उभे आहेत सर्वांनी खाली बसा, बसा खाली.
जरा सगळ्यांनी बसून घ्या, सगळ्यांनी खूप कमी आहे.
नाही आवाज या इथं पाठीमागे लोक आहेत तुमचं. हा सर बोला.
जरा इथला गोंधळ जरा थांबवून जाय का बघा. बसले एवढंच काय, गोविंदाला सुद्धा यांनी प्रचाराला आणला. आता या लोकांना मला एवढंच सांगायचं आहे की आता गौतमीला रुपया लेवल येणार नाही, तुम्ही सांगाल ते ऐकायची आमची भवानो तयार आहे. अरे शेतकरी विचार संपवणारी ही जी गिधाड आहेत ना, ही शेतकऱ्यांच्या कुशीमध्ये जन्माला आली. शेतकऱ्यांना मारणाऱ्यांचे वंशज या राजकारणामध्ये उभे आहेत. आमचा जो संघर्ष आहे ना तो वाराविरुद्ध गावगाड्याचा हा संघर्ष आहे. वारांगणेसारखी रूप बदलणाऱ्या या राजकारणाला आम्ही विरोध करणार आहे. विश्वासघात, खून, अत्याचार ही जी यांची शस्त्र आहेत ना, ही शस्त्र यांची आम्ही हाणून पाडणार आहे. अरे भावानो, हा धनदांडग्यांचा जो खेळ आहे, एका बाजूला लोकनिधीतून राजू शेट्टी निवडणूक लढवत आहेत आणि दुसऱ्या बाजूला शंभर कोटी रुपये राजू शेट्टींच्या विरोधामध्ये लावले जात आहेत. हजारो कोटी रुपये जरी तुम्ही लावले तर हा भूमिपुत्र राजू शेट्टीना आणि राजू शेट्टीनाच विजयी करणार आहे. आणि ते सौभाग्य नागभूमीतल्या या विराट संख्येच्या लोकांनी द्यावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर या ठिकाणी आताच उपस्थित झालेले सन्माननीय आमदार प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक सन्माननीय बच्चू कडू भाऊ यांचं या ठिकाणी सन्माननीय राजू शेट्टी साहेब यांच्या हस्ते स्वागत या ठिकाणी संपन्न होत आहे. मी विनंती करतो भाऊचा सत्कार करा. हा स्टेजवर आता गर्दी करू नका, या खाली.
चला घेतलाय फोटो, या. धन्यवाद. अजून पुढचे बरेच कार्यक्रम आहेत, भाऊंना बोलायचं आहे, शेट्टी साहेबांना तुम्हाला सगळ्यांना ऐकायचं आहे, त्यामुळे विनाकारण थोडासा गोंधळ थांबवा. यानंतर आदरणीय शेट्टी साहेबांच्या हस्ते भाऊंचा सत्कार. मी यानंतर विनंती करतो, शिराळा हवा इस्लामपूर तालुक्यामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचा झेंडा आपल्या खांद्यावरती घेऊन सामाजिक कार्याला चोवीस तास वाहून घेतलेले बंटी नांगरे पाटील या ठिकाणी आपलं दोन मिनिटांचं मनोगत व्यक्त करतील. सामाजिक कार्यामध्ये प्रहार संघटनेचे शिराळा तालुका अध्यक्ष, सामाजिक कार्यामध्ये अनेकांचं जीव वाचवणारं व्यक्तिमत्व यांच्या नियोजनातून ही सभा या ठिकाणी संपन्न होते. ते शिराळा तालुक्याचं भूषण बंटी नांगरे पाटील आपलं दोन मिनिटांचं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील.
तत्पूर्वी बंटी नांगरे पाटील, मी स्वतः राम पाटील आणि कैलास देसाई राजू शेट्टी साहेबांचा सत्कार करतो.
मी चालू करतो. भारत मातेला वंदन करून, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार ठेवून, छत्रपती संभाजी महाराजांचा विचार ठेवून, राजमाता जिजाऊंचे संस्कार डोळ्यापुढे ठेवून आज या शिराळा नगरीत मी आश्वासन देणार नाही, मी शब्द देणार नाही. माझं काम हीच माझी ओळख आहे. माझ्या कामाची पोचपावती आज शेट्टी साहेब आणि राज्याचे वाघाचे काळीज आणि डरकाळी फोडणारे माझे बच्चू कडू, बच्चू कडू पोचपावती देणारे आज बच्चूभाऊ कडू आणि राजू शेट्टी साहेब. जास्त वेळ नाही, त्यांना बोलायचं आहे, त्यांचं ऐकायला शिराळाची नगरी उत्सुक आहे, कारण गेली सात ते आठ वर्ष या प्रहारच्या माध्यमातून रुग्णसेवा केली, शेतकऱ्यांची चळवळ उभा केली आणि काम केलं. काम करत असताना अडीअडचणी खूप आल्या, त्या अडीअडचणीला मात देऊन आज या शिराळा नगरीत, या नागभूमीत आज बच्चूभाऊ कडू शेट्टी साहेबांना एका स्टेजवरती आणायचं काम या फुकट्याने केलंय. आणि हे काम इथून पुढं आणि ही चळवळ या शिराळा नगरीतून सांगतो अखंड महाराष्ट्रभर चालू राहणार. प्रहार आणि शेतकरी संघटना एकत्र काम करणार. प्रहार जनशक्ती पक्षाचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. मी एवढंच बोलतो, मी मी एवढंच एवढंच बोलतो.
शाबू मागं कोणीतरी बसा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि सामान्य माणसाचा स्वाभिमान कधी झुकला नाही पाहिजे, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार जनशक्ती पक्षाचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा,
यानंतर
छत्रपती शिवाजी महाराज की.
यानंतर मी विनंती करतो प्रहार प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, शेतकरी, दिव्यांग, कामगार, मजूर, शिक्षक, कर्मचारी या सर्वांचे प्रश्न आक्रमकपणे मांडणारे सर्वसामान्य माणसांचे मसिया, सामाजिक कार्यात वाहून घेतलेलं व्यक्तिमत्व, शेतकऱ्यांचा बुलंद आवाज बच्चूभाऊ कडू यांना आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
भारत मातेला नम्र अभिवादन करतो.
हा, शांत राहा, शांत राहा. ए बाबा, बाबा शांत राहा.
खरं तर मी एक नेता म्हणून नाही तर एक शेतकऱ्याचा कार्यकर्ता म्हणून राजूजी शेट्टी यांच्या प्रचाराला आलो आहे. छत्रपती शिवरायांनी ज्याप्रमाणे शेतकऱ्याच्या पिकाच्या देठाला जरी हात लावा तर कापले जा, जे शेतकऱ्याच्या हात लावून त्याला कापण्यासाठी राजू शेट्टींना दिले. मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुलेंनी शेतकऱ्याचा आसूड ज्याप्रमाणे इंग्रज काळामध्ये पुस्तक घेऊन तुमच्या आमच्या डोक्यामध्ये शेतकरी घालण्याचा प्रयत्न केला, त्या महात्मा ज्योतिबा फुलेचा आसूड सुद्धा राजूजी शेट्टी यांच्या हातात देऊन त्या लोकसभेत पुन्हा फटकाराचा याच्यासाठी पाठवायचा. लक्षात घ्या. पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून सामान्य माणसाचा आवाज एक पानावर कोरून लिहिला, तो आवाज अधिक बुलंद करण्यासाठी आम्हाला राजू शेट्टींना पाठवायचा आहे. छत्रपती शिवरायानंतर जर जनकल्याणी राज्य कोणा चालवलं असेल तर त्या आमच्या राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकरांना सुद्धा आम्ही नमन करतो. बंटीना भाषण दिलं, धैर्यशील पाटील असेल, त्या कार्यकर्त्यांनी आग्रह केला, अरे बच्चू भाऊ आपण आलो पाहिजे. आणि आम्हाला राजू शेट्टी साहेबांना फोन केला नाही, आम्ही त्यांना फोन केला का आम्ही तुमच्या प्रचाराला येणार आहोत. अरे म्हटलं सगळेजण जात आणि धर्म सांगायला लागले. कोणी म्हणतंय मुस्लिम खतरे में है, कोणी म्हणतंय हिंदू खतरे में है. भैया हिंदू मुस्लिम खतरे में नहीं, किसान और मजदूर खतरे में है. तुम्ही जाती धर्माच्या नावानं भांडण उभे करा, तुमच्या अवकात नाही, तुमच्या मनगटात दम नाही आहे. तुम्हाला जात आणि धर्म समोर आणल्याशिवाय तुम्हाला निवडणूक जिंकता येत नाही, एवढे तुम्ही पांडू आहे.
पण आम्ही दाव्यानं सांगतोय, आम्ही जात म्हणून तुम्हाला मत मागायला आलो नाही, एक शेतकरी म्हणून मत मागायला आलोय, शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मत मागायला आलो आहे. आम्ही गावागावातून आवाज उभा केला पाहिजे. होय, मी शेतकरी आहे आणि मी राजूजी शेट्टीलाच मत मारणार आहो, असा कानाकोपऱ्यातून आवाज निर्माण झाला पाहिजे. मित्रों, काल योगीजीने सांगितलं, काश्मीर से कन्याकुमारी तक और कट से कट तक हिंदू की कत्तल होने जा रही थी. एका इकडे हिंदू आतंकवाद आम्ही सांग मांडण्याचा प्रयत्न करतोय काँग्रेसवाले, आणि भाजपवाले म्हणतात मुस्लिम आतंकवाद वाढत चाललाय. खरी गोष्ट तर अशी आहे का पक्षाच्या राजकारणी लोकांचा आतंकवाद वाढत चाललाय. मित्र, लक्षात घ्या का तुमच्या आम्हाला सगळ्या आमच्या डोक्यात जाती धर्माचं एवढं व्यवस्थित पॉयझन टाकण्याचं काम सुरू केलं. आज केंद्राच्या बजेटमध्ये तीन टक्क्याच्या वरते तुम्हाला निधी उपलब्ध होत नाही. पंचेचाळीस लाख कोटीच्या मध्ये आम्हाला एक कोटी सुद्धा आम्ही केंद्राच्या बजेटमध्ये आम्हाला स्थान नाही. अरे आतंकवाद तर हा शेतकरी शेतमजुराच्या विरोधात आहे. काश्मीर और कन्या तरी कन्याकुमारी तक अगर कोई मर गया होगा, अगर किसी का खून हुआ होगा तो वह मेरे किसान और मजदूर भाई का हुआ है. उसका बदला लेना है हमको, उसके लिए खड़ा होना है. आज पावलं पावले आमचा शेतकरी आत्महत्या करतोय. जो एका दाण्याचे शंभर, जो दगड फोडून त्याचे लहान लहान तुकडे करत, त्याच्या हातात येतं काय ते बघा. एकट्या मोठ्या दगडाचे तुकडे तुकडे करायचे, पाहिजे तशा आकाराचे आम्ही पाहिजे तुकडे तुमच्या बिल्डिंगसाठी, तुमच्या रस्त्यासाठी वापरायचे. त्याला तीनशे रुपयाच्या वर ते रोज भेटत नाही आणि त्याचं मेजरमेंट करणाऱ्या इंजिनियरले मात्र पंधराशे रुपये रोज आहे. कोण आवाज उठवत नाही. एक आमचा आहे राजूजी शेट्टी. आम्ही सांगतोय आवाज अधिक मजबूत करायचा असेल मित्रो तर जातीपाती धर्माच्या बाजूने जाऊन ही लढाई मजबूत करण्याची गरज आहे. आम्ही लोकसभेच्या निवडणुकीत, विधानसभेच्या निवडणुकीत आमचा आवाज पाठवत असतो तिथं. शेतकऱ्याचा आवाज म्हणून कोण जाणार आहे? हे तर सगळे पक्षाचे गुलाम आहे, कारण यांची तिकीट दिल्लीहून पक्की होते, हमारी तिकीट गाव से पक्की होती है. आम्हाला दिल्लीला आणि मुंबईला मुजरा मारायला जायची गरज नाही आहे. आणि मग त्यासाठी आम्ही पाहतो हे सगळे आम्ही आळंटट्टू पट्टू असल ते सगळे पक्षाचे गुलाम आहे ना. मोदीजी म्हणते आम्ही धान्य देतोय फुकट, दोन रुपये काय म्हणते दोन किलो गहू चार किलो तांदूळ. करप्शन किती आहे माहित आहे?
अरे एका किलो माग सत्तर रुपयाचा खर्च आहे. आणि तिथल्या मंत्री आणि का आमच्या योजना गरीबाच्या नावानं आहे आणि मलिदा मात्र दुसराच खात आहे. तुम्हाला आम्हाला या सगळ्या भिकार सोड योजनेमध्ये गुंतून ठेवण्याचा प्रयत्न केला जात आहे. अरे आम्ही पाहतोय कित्येक वर्षापासून शरद जोशी साहेबांना एक म्हण लिहिली होती त्या भिंतीवर, मला अजूनही आठवतं, भीक नको हवे घामाचे दाम. पंच्याहत्तर वर्ष उलटून गेलं या देशात प्रभू रामचंद्राचं राम मंदिर आनंदाची गोष्ट आहे. पण ज्यानं खांदा खांद्यावर शेतकऱ्याचा हा झेंडा घेतला त्याचा बाप पाय घसरून घसरून आत्महत्याच्या दारावर उभा आहे. हा प्रभू रामचंद्राचा आदर्शवाद नहीं है. मंदिर तो बना दिया मोदी जी, लेकिन भक्त मर रहा है आपका, राम भक्त मर रहा है. मित्रो, हे व्यवस्थेच्या विरोधात लढणं शिकता आलं पाहिजे. तुम्ही आम्ही लढताना राजू शेट्टीजींना काय तकलीफ होतं, काय अडचणी होतं, कशा पद्धतीने गुन्हे दाखल होतंय, कसे कष्ट करावं लागतं. लहान सहान कार्यकर्ता गाव खेळातून येत असताना चुलीवर आम्ही पाहतोय पेटत्या चुलीवर पाणी टाकून तो तुमच्या सोबत फिरत असतं. अख्खं आयुष्य या चळवळीसाठी बर्बाद करत असतं. पाच वर्ष आम्ही लढत असतोय आणि निवडणूक आली तर जाती धर्माचे झेंडे दाखवणाऱ्यांना हा शेतकऱ्याचा हिसका दाखवण्याची गरज तुम्हाला आहे. ही लढाई आम्ही पाहतोय आंदोलनातून जिंकल्या जात असं नाही आहे. एक मत दहा आंदोलनाला भारी आहे. एक मत एक मत जर आम्ही हुशारीनं मारलं, ते शेतकऱ्याच्या प्रश्नावर जर मारलं तर मित्र याचं सोनं झाल्याशिवाय नाही. पण नेमक्या पाच वर्षाच्या लढाईत लढणारा मैदानावर कार्यकर्ता दिसत, तो जातीपाती धर्माचा विचार घेऊन लढत नसतं, पण निवडणूक आली का तुमच्या आमच्या डोक्यात जात टाकण्याचा प्रयत्न करतो. आम्हाला याच्या खऱ्या अर्थानं याच्या सगळ्या विरोधात काम करायचं आहे. परवा राहुलजी गांधी म्हणत होते की एक लाख दूंगा महिलाओं को और एक लाख दूंगा युवाओं को. पंचेचाळीस लाख कोटीचं बजेट आहे केंद्राचं आणि तीस कोटी आहे महिला आणि युवक. तर तीस लाख कोटी दिल्यानंतर हाती काय देणार आहे? हिशोब कसा आहे तुमच्या एक लाखाचा? सगळं जुगाड आहे. मागं पंधरा लाख देणार होते मोदीजी, अजून भेटले नाही. कोणाच्या घरी आले मला माहित नाही.
पण तुम्हाला आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे आमिष दाखवण्याचा प्रयत्न होतोय. सहा हजार रुपये किसान सन्मान निधी तो एकोणीस एकोणीस मध्ये सहासष्ट सहासष्ट हजार कोटी होता, आता सहा हजार कोटी कमी केला. आपण जर केंद्राचं ग्रामीण भागातलं बजेट पाहिलं तर पंधरा टक्क्यानं पशुधनचा बजेट कमी केलं. तुम्ही हे सगळे आकडेवारी जर पाहिली भाऊ तर मला वाटतं तुम्ही मत नाही लाता मारणार त्यांना, मत मारायची गरजच पडणार नाही. पंचेचाळीस लाख कोटीमध्ये शेतकऱ्यासाठी पैसे किती ठेवले सांगा भाजपवाल्यांना, किती ठेवले पैसे तुम्ही? अरे लुटाचा करोडानं द्याचा हजारानं, आम्हाला एवढे मूर्ख समजलात तुम्ही? त्याच्या विरोधात आवाज उठवायचो नाही आम्हाला. एक तर शेतकऱ्यासाठी लढणारे माणसं सापडत नाही आणि असे उभे राहिलेले राजूभाऊ शेट्टी सारखे माणसं जर उद्या आम्ही जातीपाती धर्माच्या नावानं खलास करत असत तर लढणार कोण तुमच्यासाठी? त्यांना तर त्याच अपेक्षा आहे सगळ्यांना, त्यांना त्याच अपेक्षा आहे. आणि म्हणून जातीपाती धर्माच्या मला तर इकडे यायच्या अगोदर राजाभाऊ भरपूर फोन आला, तर आम्ही सांगितलं आमच्यावर दबाव फक्त शेतकऱ्याचाच पडू शकतो, नेत्याचा नाही पडू शकत. कोणी अजून पैदा झाला नाही तर तो आमच्यावर दबाव आणला. आम्ही शेतकरी म्हणून जगाल, शेतकरी म्हणून मरल शेवटच्या क्षणापर्यंत. आणि मग या ध्यास घेऊन आम्हाला समोर जावं लागणार आहे. मित्र, आपण जर एकंदरीत बजेट आणि बजेटमधलं स्थान आता हे सगळं जर पाहिलं तर निवडणूक सुरू आहे आणि पंधराशे रुपये तुरीचे भाव कमी झाले. निवडणूक सुरू आहे, सोयाबीनचे भाव साडेआठशे रुपयानं कमी झाले. निवडणूक चालू आहे, कापसाचे भाव कमी झाले. ऊसाचे पैसे सहा महिन्यानं उधारीत देतो म्हणतोय, मतही उधारीत मारू ना. तुम्ही जर सहा महिने पैसे ठेवताय तर आताचं मत जिल्हा परिषदले देऊन देऊ तुम्हाला. आता खासदार शेट्टी साहेबाला हमारी भी उधारी है तुम्हारे साथ, आम्ही उधारीत म्हटलं पाहिजे. तुम्ही जर सहा सहा सात सात महिन्यानं जर पैसे देत असं म्हणत असाल तर हमारी भी उधारी है. सबका साथ सबका विकास, शहर वाले को ढाई लाख और गांव वाले को सवा लाख, ये सबका साथ सबका विकास नहीं हो सकता. पंधराशे रुपये महिना आमच्या श्रावणबाळ संजय गांधी वाल्यांना भेटत, तीन तीन महिने भेटत नाही,
अजून आलं नाही पेन्शन.
ते अजून आलं नाही म्हणतात. म्हणजे तुमच्या सामान्य माणसावर कुठेही लक्ष नाही आहे. व्यवस्थित प्लॅनिंग आहे, बहुत अच्छा प्लॅनिंग आहे. ते आम्हाला समजायला वीस वर्ष लागले, तुम्हाला किती वर्ष लागेल मला माहित नाही.
आता तुम्ही सांगा, एमआरजीएस मध्ये काम करणाऱ्या मजुराला मजुरी चोवीस तासाच्या आत द्यायला पाहिजे, त्याची मजुरी तीन महिने नाही भेटत. केंद्राची योजना, जो मजुरीचं काम करतोय. गफलत कशी आहे मी तुम्हाला सांगतो, मी संपवतो. आणि हा लढा आम्ही त्याच्याचसाठी लढतोय. आम्ही जे काही लढाई लढतोय त्याचसाठी लढतोय. अरे त्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याचा पगार जर तीन तीन महिन्यांना देत असाल आणि एवढी जर नालायकी आमच्यासोबत करत असाल तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही. सांगासाठी सभा आहे. पंधराशे रुपये महिना आपण कबूल केला आणि केंद्राचे पैसे दोनशे रुपये तीन वर्षापासून आले नाही केंद्राचे. दोनशे रुपये घरकुल पाळायला लावलं आणि चौथा हप्ता आलाच नाही दोन वर्षापासून.
मी दोन वर्ष झालं पाडलंय, मला देतो म्हणून यादीत नाव आहे, अजूनही पत्ता नाही.
जिथं जिथं गरिबाची संबंध येतं तिथं तिथं सगळं उशिरा होतं. कलेक्टरचा पगार पाच तारखेच्या, आमदाराचा पगार पाच तारखेच्या, गावच्या तलाट्याचा पगार पाच तारखेच्या आणि अपंगाचा पगार तीन महिन्यांना भेटणार.
बँकेच्या अधिकाऱ्यांच्या मनाबरोबर ते पण साहेब.
मित्रो, ही लढाई तुमचे तुम्हाला आम्हाला धर्म आणि जातीच्या नावानं कमजोर केलेला आहे. हे का होतं आमच्यासोबत? अरे संख्येनं जर आम्ही जास्त आहे, देशामध्ये आमची संख्या सात ते सत्तर ते साठ ते सत्तर कोटीपर्यंत आहे. मग बजेटमध्ये, राज्याच्या बजेटमध्ये पाच लाख कोटीच्या बजेटमध्ये वीस हजार कोटी ठेवल्या जातात. पाच लाख कोटीच्या बजेटमध्ये वीस हजार कोटी फक्त. आणि कर्मचाऱ्याची संख्या वीस टक्के आहे, वीस लाख आहे, वीस टक्के नाही. त्याचं बजेटमध्ये साडेतीन ते अडीच लाखापर्यंत, तीन ते अडीच लाखापर्यंत बजेट आहे. तुमच्या वाट्याला येते किती? हा विकास सडके बांधून किंवा घर काय म्हणते पुलं बांधून होणार नाही, ते सोबतच जिथपर्यंत भाव भेटणार नाही. आज कारखानदारी आमच्या गावातली, आमच्या शेतकऱ्याची पोराची असून सुद्धा आम्हाला आंदोलन करावं लागतं, ही शर्मिंदाची गोष्ट आहे. शेतकरी जर कारखानदार असेल आणि तो आमच्यासोबत न्याय करायचा करत नसेल आणि तिथं आंदोलन करायची वेळ असेल तर याच्यासारखं दुर्दैव काय? आमच्याच भावानं, आमच्याच लेकानं एखाद्या आईला घरातून बाहेर काढल्यासारखं ही बेमानी आहे. म्हणजे कारखानदारातून पैसे कमवायचे आणि दुसऱ्या हातानं मतही घ्यायचं, तर ते मत घेणारे हात छाटावं लागणार, ते छाटले पाहिजे आम्ही.
तुम्ही इमानदारीनं वागत असाल तर त्याच इमानदारीनं मतं द्यायला आम्ही तयार आहोत. पण बेमानीतून काटामारीपासून तर रिकोरीपासून आम्हाला घुमवत असाल तर ही वेळ आहे. ज्या हातानं आम्हाला तुम्ही छाटलं तेच हात आम्ही छाटल्याशिवाय राहणार नाही. हे भूमिका खऱ्या अर्थानं आम्हाला दाखवतात. आणि म्हणून आपल्या सर्वांना, कारण पुढची इस्लामपूरची पण सभा आहे, समोर पण जावं लागत आहे, आणि म्हणून सगळ्यांना विनंती करतोय. मी सातशे किलोमीटरहून आलोय. माझ्या भागात सगळ्यात जास्त आत्महत्या आहे, सगळ्यात जास्त. लोक असं म्हणतात का कोल्हापूर आणि इकडे पश्चिम महाराष्ट्रात ऊस आहे म्हणून थोडं बरं आहे असं म्हणतात, पण इकडे आल्यावर काही लोक असं म्हणतात दुधाचं साधं भेसळ, फक्त भेसळ जरी थांबवली तरी कोणाले गाडीला हात लावायची गरज नाहीये, पण याची अवकात नाही, हे भेसळ सुद्धा थांबू शकत नाही. कांद्यावर निर्यात बंदी केली, देशाच्या पातळीवर कांद्याचे भाव सहा हजार रुपये क्विंटल आहे आणि देशातला शेतकरी तेराशे रुपये क्विंटलनं कांदा विकतो आहे. तुमचे सहा हजार रुपये फेकून मारतो आम्ही तुमच्या तोंडावर. आम्हाला किमान देशातले भाव ज्या ज्या वेळी जर भाव भेटत असेल तेव्हा तेव्हा जरी ते ते भेटू दिले असते तरी शेतकरी सुखी झाला असता. व्यवस्थित त्यांना माहित आहे तर तुमच्या डोक्यात जात आणि धर्म एवढा टाकला आहे का तो निघून निघत नाही, आणि इथंच आमची कमजोरी आहे, ही कमजोरी आहे, हे कळावं लागेल. एकतर धार्मिक म्हणून मुसलमान हिंदू म्हणून पाठवलं जातं आणि हिंदूतला ओबीसी किंवा मराठा किंवा एस सी म्हणून पाठवलं जातं. ते व्यवस्थित प्लॅनिंग आपण हद्दपार केली पाहिजे मित्र. शेतकऱ्याची लढाई थांबता कामा नाही. एक राजू शेट्टींना इथून पाठवणं म्हणजे एक आंदोलन सक्सेस होणार, लक्षात ठेवा. आवाज मोठा करणार. आम्ही पाहतो येत्या काळामध्ये हे आंदोलन अधिक जर मजबूत करायचं असेल त्या विधानसभेमध्ये सुद्धा निवड शेतकऱ्यावर बोलणारे लोक पाठवायचे असेल तर मित्रो तुमच्या एका मताची किंमत लाख मोलाची लक्षात घ्या. हे निवडणूक फक्त आम्ही पाहतोय हातकणंगले पुरती मर्यादित नाही, कोल्हापूर सांगली पुरती मर्यादित नाही. या निवडणुकीचा संदेश अख्ख्या देशभर जाणार आहे. तुम्ही चुकला म्हणजे आंदोलन चुकणार आहे. तुम्ही जातीपाती धर्मावर गेले म्हणजे आम्ही पाहतोय शेतकऱ्याची लढाई थांबणार आहे. चुकू देऊ नका. रात्रीचा दिवस करा, दिवसाची रात्र करा, रक्ताचं पाणी करा आणि एक डाव ही शिट्टी लोकसभेत जाऊ द्या अशी विनंती करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर विनंती हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे स्वाभिमानी पक्षाचे अधिकृत उमेदवार
नमस्कार. शिराळा शहरातील लोकांना एकच आवाहन करण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. या सभेसाठी उपस्थित असल्याचं मी स्वागत करतो आणि शिराळा नगरीमधील लोकांना मी एकच आवाहन करतो, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज या ठिकाणी संकल्पपत्र आपण जाहीर केले. या संकल्पपत्रामध्ये शिराळा शहरातील नागरिक प्रश्नांवरती शेट्टी साहेबांचा आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा जो संकल्प आहे तो या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तो आपण सर्वांनी आवर्जून वाचावा असं मी नम्र आवाहन आपल्या सर्व शिराळकरांना करतो. धन्यवाद.
यानंतर विनंती सन्माननीय राजू शेट्टी साहेब यांना आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
बच्चे सावर्डे, तालुका पन्हाळा. आज विरोधकांची जेवणावळ असल्याचे समजले आणि त्या जेवणावळीला उत्तर म्हणून बच्चे सावर्डेच्या गावकऱ्यांनी हा दुसरा हप्ता असं म्हणून एकवीस हजार रुपयाची असा निधी माझ्याकडे दिलेला आहे, त्याबद्दल धन्यवाद. मंचावर उपस्थित असणारे प्रहार जनशक्ती, नाव सांगा तुमचं, हिंदूराव राजाराम आठवले, यमगे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर यांनी पाच हजार रुपये दिलेले आहेत. धन्यवाद. त्या पावती पण दिलेली. मंचावर उपस्थित असणारे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे, प्रहार जनशक्ती पक्षाचे, त्याचबरोबर लाल निशाण पक्षाचे, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे आणि ज्यांनी ज्यांनी युवक क्रांती आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित असलेल्या सर्व बंधू भगिनींनो, ज्यांना जाय जाय त्यांनी शांतपणाने जावा. आता जरा उरलेल्यांना सभा करून द्या.
या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चौथ्यांदा मी मैदानामध्ये उतरलेलो आहे. मागच्या वेळी थोडा बेसावध होतो, बरोबरच्या काही मंडळीने पायात पाय घातला आणि त्याच्यामध्ये नुकसान आपलं झालं. परंतु यावेळी असली का कुठलीही चूक करायची नाही, म्हणून तुमच्या सगळ्यांच्या आग्रह.